ए अरे हार आण किती. ए उदय, दोन आहे ते. अरे बोल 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 की.
आज आपल्या गावामध्ये परिवर्तन विकास आघाडीचे आपले लोकप्रिय उमेदवार प्रविण भैय्या माने यांचं आगमन झालं आहे. तरी गावातील सर्व ग्रामस्थांनी बसून घ्यायचं आहे. भैयासाहेब आलेल्या सर्वांचं नाव न घेता सर्वांचं मनापासून आभार मानतो, अभिनंदन करतो आल्याबद्दल. भैयासाहेब, आमच्या गावात 294 मतदान आहे. 294 मतदान आपल्याला मनापासून एक नंबर कसा मिळेल ते आम्ही सगळे प्रयत्न करू आणि बायासाहेब तुम्हाला भरपूर लीड देऊ आम्ही गावात नाही, एवढं तुम्हाला मी खात्री देतो. बायासाहेब, आपण जिल्हा परिषदेला बघितलं, स्वतंत्र दिवस बघितलं आपण, तुम्ही जसं सांगाल तसं आम्ही प्रत्येक शब्द तुमचा केलेला आहे आणि प्रत्येक शब्दाचं आम्ही तुमचं पालन केलेलं आहे. हे तो आज देखील बायासाहेब सगळीकडे बाजूला असतील, पण आम्ही सर्व मिळून तुमच्या खांद्याला खांदा देऊन लढू आणि तुम्हाला विजय केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, एवढं मी तुम्हाला खात्री देतो बायासाहेब. आपल्या सगळ्या तालुक्यामध्ये तर आहेच आहे, पण आमच्या गावामध्ये सुद्धा चांगलं वातावरण आपल्यासाठी. पण बायासाहेब थोडी अडचण समजून घ्या, कारण आमच्यातले 7-8 10 ते 11 जण कामगार आहेत कारखान्याला, त्यामुळे आपल्या सगळ्याला आपल्या सगळे येऊ शकत नाही. त्यामुळे मी तुमची माफी मागतो बायासाहेब, कारण आपण सगळ्यांना आणलं तर त्याला अडचण येतील आपण, त्यामुळे तुम्हाला अडचण त्या कामगाराला आम्ही अडचणीत आणणार नाही, पण आम्ही तुम्हाला मनासारखं मतदान करू एवढं मात्र खात्री देतो तुम्हाला बायासाहेब. काही तुम्ही काळजी करू नका आमच्या सुगावसाठी. भैयासाहेब आम्ही आणि मी आणि दोघ भैयाचा आणि मी, भैयासाहेब श्रीकृष्ण आहे आणि मी सुदामा आहे. भैयासाहेब ही श्रीकृष्ण या भूमिकेत राहतात आणि मी सुदामाच्या भूमिकेत राहणार आहे. आणि भैयासाहेब तुम्हाला हा सुदाम कधी तुम्हाला कमी पडून देणार नाही एवढं मी खात्री देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अजून कोण बोलणार आहे आपल्या गावातलं? बोल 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 ये.
बोल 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 बोल.
ये. मेंबर आहे. येतो
देवीदास देवकर पाटील, ग्रामपंचायत सदस्य, आपल्याला दोन शब्द बोलतील.
आलेल्या सर्व मान्यवरांचे सुगाव गावातर्फे हार्दिक स्वागत. भैयासाहेब, आमच्या गावातनं तुम्हाला चांगल्या प्रकारचं लीड मिळेल एवढंच सांगतो आणि थांबतो.
मामा पुण्यवंत, नीतिवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, इंदापूर तालुक्याचा उगवता सूर्य, परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार माननीय प्रविण भैय्या माने यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आलेले मान्यवर, पंचक्रोशीतले मान्यवर, उपस्थित माझे गावकरी मंडळी, या ठिकाणी आता जी शब्द मी म्हणालो त्याच्यापैकी एकाही शब्दावर एक एक तास त्यांच्यासाठी प्रवचन द्यावं लागेल. एवढा महान आज एक छोटाच वयाने छोटा पण बुद्धीने आणि कर्तृत्वाने महान माणूस आज या ठिकाणी आपल्याला आमदार म्हणून लाभणार आहे. आणि भैयासाहेब, तुमचं या गावावर प्रचंड प्रेम आणि या गावात या मेंबर या गावातही तुमच्यावर प्रचंड प्रेम, असं दुहेरी प्रेम आहे, एकतर्फी प्रेम नाही. जरी आमच्या भाऊसाहेबांनी सांगितलं की माणसं काय अडचणीत आहेत, माणसं काय दबावाखाली आहेत, पण छातीवर हात देऊन छातीत खपपणे मानेदादांनी सांगितलंय कारखाना ताब्यात घेणार. काय काय माणसं त्यांना म्हणतात त्याच्यावर लय कर्ज आहे, तेवढं कर्ज फेडून सुद्धा कारखान्यात सोन्याचा धूर आणायची ताकद आदरणीय मानेदादांकडे आहे. प्रवीण पाटील सरपंच या इथं बसा. तर या ठिकाणी कुणीही दबावाखाली जाऊ नये. ज्यांच्या कर्मचाऱ्यांना जरी हा दबाव असा तर कर्मचारी काही कार्यकर्ता नसतात, त्यांच्यावर दबाव आम्ही बी आणणार नाही. पोटा पाण्यासाठी कुणीही ते तेवढा दबाव सहन करत असते, परंतु भैया या गावात तुमच्यावर प्रेम करणारी माणसं आहेत, काय दबाव आहेत, काय उघड आहेत, काय त्याच्या त्याच्या पद्धतीने करणार आहेत. आणि आम्ही आता लय बोललो की अजून थोडा दबाव त्यांच्यावर वाढवणार आहे. त्यामुळं मी तर काय इंदापूर तालुक्यावर आपल्याला भाषण करतो, या ठिकाणी भाषण करायचं नाही, पण तुम्हाला सांगतो या गावातून तुम्हाला जसं आमच्या भाऊसाहेबांनी सांगितलं की तुम्हाला लीड एक नंबरचं लीड तुम्हाला या गावातून होईल. आणि पुढच्या आमदार इंदापूर तालुक्याचे आमदार म्हणून तुम्ही 100% या ठिकाणी या जनतेची सेवेसाठी तुम्ही येणार आहे एवढं सांगतो. आणि बऱ्याच जणांना आता जेवण करण्याची त्यामुळे वेळ घेत नाही मी. जेवण करायचंय, जेवण करण्याची तयारी झालेली आहे, मस्तपैकी जेवण झालेलं आहे. त्यानंतर आमचे मित्र शरद तात्या चितारे, या तात्यासाहेब बोला.
नाना का तात्या? आम्ही नाना म्हणतो, तुम्ही तात्या म्हणता.
मी त्यांचा गुरु आहे, त्याच्यामुळं मी तात्या असलो ती तात्या.
हा.
तुमचा मी चेला, तुमचा मी चेला आहे म्हणून.
सर्वांना नमस्कार. या ठिकाणावरती प्रविण भैय्या माने यांच्या प्रचारार्थ आपण या ठिकाणावरती उपस्थित आहोत. आज जवळपास आम्ही इंदापूर तालुक्यातल्या 130वं गाव मला वाटतं पिपरीचा आता झालेला असेल, म्हणजे इंदापूर तालुक्यातल्या बहुतांशी गावांपैकी हे 130वं गाव आज आम्ही पूर्ण करतोय. आणि 130 गावामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये सर्वात जास्त जर कोणाला प्रतिसाद भेटलेला असेल तर प्रवीण भैयांना भेटलेला आम्हाला दिसून आला. आणि मला असं वाटतं की भैया हा जर टेम्पो आपण 18 तारखेपर्यंत आपला राहिला आणि 20 तारखेला जर याचं परिवर्तन लोकांनी करण्याचं जर ठरलं असेल तर तुम्हाला 50,000 निवडून येण्यापासून इंदापूर तालुक्यात कुणी रोखू शकणार नाही. अशी परिस्थिती आता आम्हाला 130 गावामध्ये दिसते. बंधूंनो, या परिवर्तन विकास आघाडीच्या ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेस इंदापूर तालुक्याची जी खरी ताकद आहे ते कोणीतरी आपल्याला सांगत होतं की आमची एवढी माणसं आहे, आमची तेवढी माणसं आहे, आणि दोन घटकांमध्येच आपला समाज विखुरला जायचा, दोन शक्तींमध्ये आपला समाज विखुरला जायचा आणि नाईलाजास्तव आपल्याला हऱ्याला सोडल्यानंतर नाऱ्याला धरावं लागत होतं, नाऱ्याला सोडल्यानंतर हऱ्याला धरावं लागत होतं, नाईलाज असायचा. मग काय झालं पाहिजे? उद्रेक जनतेतनं निर्माण झाला आणि त्या उद्रेकामुळं इंदापूर तालुक्यामध्ये माने कुटुंबियांना सर्व इंदापूर तालुक्याने विनंती केली की भैया साहेब या इंदापूर तालुक्यातल्या मागासवर्गीय बहुजन समाजावरती, इतर लोकांच्या वरती, शेतीच्या प्रश्नावरती, शेतकऱ्याच्या प्रश्नावरती अत्यंत मोठा अन्याय होतोय. गटर वॉटर मीटरची कामं केली म्हणजे इंदापूर तालुक्याचा विकास झाला असं कोणी समजू नये. हा अत्यंत भरमसाठचा प्रकार आहे, लोकांना लक्षात येत नाही. एक जण उठतो, मी या इंदापूर तालुक्यात 6,500 कोटी रुपयाचा विकास निधी आणला, काय केलं तर रस्ते केले आणि त्याच्यापासून उद्योग चालू झाले. उद्योग व्यवसाय तर इंदापूर तालुक्याच्या प्रत्येक हायवे रोडला, नॅशनल रोडला चालूच होते. तुम्ही जर आता पिपरी गावामध्ये आलो, तुम्ही रोड टाकलाय तर इथं पानाची टपरी तरी आपल्याला दिसती का? हा उद्योग व्यवसायाचा विकास झालाय का? हा तपासणीची गरज आहे.
सर्वांगीण विकास म्हणजे काय, तर प्रत्येक माणसाच्या घरामधला एका का होईना पण व्यक्तीला चांगल्या पद्धतीची नोकरी, चांगल्या पद्धतीचं शिक्षण आणि त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न सोडवणारा जर कोणता नेता असेल तर त्याला म्हणतात विकास. आणि तो विकास सोडून तुम्ही तुमचा स्वतःचा विकास केला. आज प्रत्येक जण आपापली तिजोरी भरण्यामध्ये गुंग आहे आणि प्रवीण भैया माने त्यांचे कुटुंब सोनार परिवाराच्या वतीनं आज विवाह सोहळा घेतात, आरोग्य शिबिरं घेतात, चांगले चांगले सांस्कृतिक कार्यक्रम घेतात आणि त्या माध्यमातून तुमच्या शरीराची, तुमच्या जीवाची, तुमच्या काय म्हणतात तुमच्या कुटुंबाची प्रमुख पद्धतीने अशी काळजी घेणारं कुटुंब सोनार परिवार आहे. त्यांनी पहिल्यांदा तुमच्यामध्ये आले, तुम्हाला दिलं, तुम्हाला भेटले, तुमच्यासाठी केलं आणि मग ते असं म्हणताय की आणि इच्छा आहे समाजासाठी दान करण्याची. रतन टाटा सारखा एक व्यक्ती ज्यावेळेस ते स्वतःच 96% उत्पन्न आपल्या समाजासाठी वापरतो, जर ते 96% उत्पन्न स्वतःच आपलं वापरण्याची तयारी जर त्यांना असेल तर इंदापूर तालुक्यातल्या जनतेने सुद्धा त्यांना ती संधी दिली पाहिजे आणि प्रवीण भाईंना इंदापूर तालुक्याचा टाटा होण्याची किमान आपण दिली पाहिजे, ही संधी आपण केली पाहिजे, हे लक्षात ठेवा. आणि ही त्यांची इच्छा आहे, पण ही इच्छा भरून कधी काढता येईल आपल्याला, तर इंदापूर तालुक्यामध्ये 20 तारखेला जे होणारं मतदान आहे त्या 20 तारखेला किटली हे चिन्ह आपल्याला आवर्जून दाबावं लागणार आहे आणि इंदापूर तालुक्यामधल्या सर्वांगीण विकासाची चालना आणि आपल्या भविष्याचा विचार करून आपला माणूस म्हणून, आपला हितचिंतक म्हणून, आपला भाऊ म्हणून, आपला बंधू म्हणून, आपली बहीण भावाचा, वडिलांचा पोरगा म्हणून सर्वांचं नातं एकमेकाला जोडणारा नेतृत्व जर कोणता आहे तर ते प्रवीण भाई. आणि म्हणून किटली हे पुढं चिन्ह दाबून तुम्ही आपण त्यांना भरघोस मताने विजय करावं, भविष्यातला वेध घेऊन आपण त्यांच्यासाठी विजयाचं बटन दाबावं, किटली हे चिन्ह आपण वारंवार दाबून प्रत्येक जणाच्या मनावरती गुंगवावं आणि 20 तारखेला त्यांना ती 20 तारखेला ज्यावेळेस आपण इंदापूरला जमू त्यावेळेस आपल्या इंदापूरला येणाऱ्या गाड्या जास्त दिसल्या पाहिजेत आणि इंदापुरातनं बाहेर पडणाऱ्या गाड्या या लोकांच्या दिसल्या पाहिजेत, हे एवढंच ध्यानात ठेवा. एवढ्या ठिकाणी सांगतो. जय भीम, जय भारत. यानंतर भैया साहेब.
नमस्कार. आज परिवर्तन विकास आघाडीच्या वतीनं विधानसभेचा उमेदवार म्हणून मी आपल्यासमोर मतदान मागण्यासाठी, विनंती करण्यासाठी सेव्ह कर रे. बातमी सेव्ह कर. सुगाव या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. या गावामध्ये माझ्या अगोदरच मला वाटतं भाऊसा देवकर, तात्या आणि कोण बोललं, शरद नाना बोललेले आहेत. सन्माननीय व्यासपीठ खऱ्या अर्थानं येणाऱ्या 20 तारखेला विधानसभेचं मतदान आहे. सुगावमध्ये मी असंच एकदा जिल्हा परिषदेला उभा होतो. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं या ठिकाणी आपण सगळ्यांनी मला पाठिंबा दिला शहाजीभाऊ, आणि मी चांगल्या मताने निवडून आपण दिलं. आपल्या आशीर्वादानं मी जिल्हा परिषद सदस्य झालो, बांधकाम सभापती झालो. त्या गावामध्ये चांगल्या पद्धतीने विकासाची कामं मला आपल्या आशीर्वादामुळे काम करता आली. तिथं मावशी ताई बघा तिकडं उभं राहून उन्हात भाषण आहे, आहे का? या इकडं इकडे या नाही सावली किंवा तिकडं बसा सावलीला. परंतु हे काय समाधान आहे बघा, दोघीच आहेत उन्हात उभं राहून माझं भाषण आहे. ही बघा, बरोबर, ही प्रेम आहे. आणि आपल्या सुगावमध्ये अनेक प्रश्न आहेत, तिथं भुई बांधव आहेत, आपण सगळ्यांनी सेवा दिली. भुई बांधवांचे जे काही प्रश्न असतील ते आपण सोडू. त्याचबरोबर दलित वस्ती अंतर्गत तिथं विकास कामं, घरकुलाची कामं असतील, गटाऱ्याची कामं असतील, रस्त्याची कामं असतील, आपण आशीर्वाद दिला तर ते सुद्धा काम आपण या ठिकाणी 100% या सुगावमध्ये मार्गी लावूया. गाव छोटा आहे, 250 मताच तरी गाव आहे, मताचं गाव आहे, पण गाव असं आहे जिकडं सुगाव तिकडं, बरोबर आहे ना? आणि कुणाकडे बी चुकतं ना ते पूर्ण चुकतं, असं काय नाही, 50-50% 40% काय नसतं, बरोबर आहे का? तिथं खऱ्या अर्थानं जिकडं सुगाव तिकडे विजय निश्चित असतो. रमेश त्याने सांगितलं, परंतु मला आज खऱ्या अर्थानं किसन मामांची या ठिकाणी आठवण येते. प्रत्येक वेळेस या ठिकाणी मी जेव्हा यायचो सभेला, तेव्हा किसन मामा साधण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी सभेला असायचे. आणि मी सभा झाली की दर्शन घ्यायचो, मला ते हाताला धरून घरी घेऊन जायचे, चहा पाजायचे, मी आईचं दर्शन घ्यायचो, घरी जायचो. मला आज आवर्जून त्यांची आठवण आली. आज जर ती असते ना तर आणखी आम्हाला आनंद झाला असता, किंवा आशीर्वाद त्यांनी, आणि त्यांना सुद्धा स्वतः खूप आनंद झाला असता. ही जीवाभावाची नाती असतात, ती सांभाळायची असतात बांधवांनो. जन्म म्हणलं की मृत्यू अटळ आहे, तुमच्या आमच्या हातात नाही. त्यामुळे मी पहिल्यांदा कैलासवासी श्री आदरणीय श्री किसनजी बापू पाटील यांना आदरांजली वाहतो. आपल्या गावामध्ये बांधवांना विकासाची कामं होत असतात, जात असतात. मी आपल्या समोर आपला मुलगा म्हणून, एक सहकारी म्हणून उभा आहे. तुम्ही जर मला मतदान दिलं तर मी तुमचा सेवक म्हणून बांधवांनो काम करेन. आपण इंदापूर तालुक्यामध्ये हर्षुभाऊंनाही 20 वर्ष संधी दिली, दत्ता मामांनाही 10 वर्ष संधी दिली. एकदा मला संधी देऊन बघा बांधवांनो, मी 100% सुगावमध्ये चांगल्या पद्धतीने विकासाची कामं करेन. आपल्या गावामध्ये या आणखी प्रलंबित कामं राहिले ती या अंगणवाडी असू द्या, जिल्हा परिषद शाळा असू द्या, तिथून मला वाटतं तिथून आपल्याला डायरेक्ट वस्तीला कुठं रस्ता निघतो?
सुगावची शिव आजूची सुगाव
आजूच्या शिवाला रस्ता निघतो. हा रस्ता आणि पूर्ण नाही झाला ना, ही रस्ता आणि पूर्ण नाही झाला, ती रस्ता मार्गी लावू.
नाही झालं.
आणि आपल्या गावामधली आणखी बंदिस्त गटारीची कामं करायच्यात, ती आपल्याला मार्गी लावायच्यात. आमच्या या डाव्या हाताला या ठिकाणी सगळे बांधव आहेत, दलित बांधव, दलित वस्ती याच परिसरामध्ये विकासाची आपल्याला कामं करायच्यात. इथं ऊसाचं क्षेत्र सुद्धा जास्त आहे. इथं ऊस पण मगा सांगितल्याप्रमाणे इथला ऊस वेळेवर जात नाही, ऊस वेळेवर गेला पैसे वेळेवर मिळत नाही भावसा. त्यामुळे आपण आशीर्वाद दिला तर ऊसावर प्रक्रिया काढून, उद्योग काढून ऊसाला सुद्धा आपण न्याय देऊ. लाईटची समस्या आहे, लाईट सारखी बंद चालू होत असल्यामुळे शेतकऱ्यांचे या ठिकाणी नवनाथ भाऊ कांबळे या ठिकाणी येत आहेत, नुकसान होतं. त्याच्यामुळं आपण जर आशीर्वाद दिला तर लाईट सुरळीत देऊ. सबस्टेशनची संख्या कमी आहे, सबस्टेशनची संख्या वाढवू, तरुणांना रोजगार मिळवून देऊ. लोणी देवकर, त्याचबरोबर दिगवण यासारख्या MIDC आहेत, तिथे टेक्स्टाईल पार्क म्हणा, फूड इंडस्ट्री म्हणा, आणि इथल्या तरुणांना रोजगार मिळवून देऊ. आपल्या परिसरामध्ये मला वावसा बोलता बोलता तात्या रमेश तात्या या ठिकाणी बोलले की आपल्या गावामध्ये या ठिकाणी संख्या त्या ठिकाणी कमी आहे. मानवांनो सांगायची गरज नाही, कारण की सुगावचा अनुभव आमच्या कुटुंबात रेशन कार्डच घेतलेला आहे. कारण की संख्येपेक्षा इथं मतदानाच्या रूपामध्ये आशीर्वाद या ठिकाणी इथले सगळे नागरिक बंधू या ठिकाणी देत असतात. आजच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलेला आहे. 20 तारखेला कोणत्या अफवेवर विश्वास ठेवू नका, कोणत्याही दबावाला बळी पडू नका, कुठल्या आमिषाला सुद्धा बळी पडू नका. आणि आपलं चिन्ह किटली आहे, त्याचा क्रमांक आपला 19वा क्रमांक आहे. कितवा? 19वा. या किटलीकडे एकदा बघा, गरम असली तर गोड यातनं लक्षात ठेवा. हा, त्यामुळं ही किटली सर्वसामान्यांना बरोबर घेऊन इंदापूर तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने विकासाची कामं करेल. आणि आपला क्रमांक जे आहे ते आपली अशी मशीन आहे, डाव्या हाताची मशीन बघायचीच नाही, आपण उजव्या हाताची मशीन बघायची.
तिकडे बघायचं नाही.
आणि उजव्या हाताला 19वा क्रमांक म्हणजे उजव्या हातावरून तिसऱ्या नंबर बटन किटलीचं आहे, ते आपण दाबून या ठिकाणी मला विजयी करावा अशी मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. या परिसरात या ठिकाणी विकासाची कामं आम्ही 100% बांधवांनो मार्गी लावूया. बचत गटातल्या काही महिला आहेत, त्यांना या ठिकाणी चांगल्या पद्धतीने व्यासपीठ मिळवून देण्यासाठी या ठिकाणी आम्ही काम करूया. आता 20 तारखेला अवघे 9 दिवस राहिलेले आहेत. 9 मधला एक दिवस मतदान दिवशीला सोडून दिला तर फक्त 8 दिवस राहिले. या 8 दिवसामध्ये आता आपण खूप जागरूकता, डोळ्यात तेल घालून या ठिकाणी राहिलं पाहिजे. आमचे हरणेश्वर सागरचे चेअरमन आदरणीय बाबासाहेब चौरे इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी सगळी सहकारी किसन बापू या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्येष्ठ आणि बाकी सगळे सहकारी, नाव घेऊन आपला वेळ जास्त घेत नाही. परंतु बांधवांनो, आता हे 8 दिवस तुमच्या आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाचे दिवस आहे. आता आपल्या गावामध्ये मतदान किती आहे, बाहेरचं मतदान किती आहे, मतदान कशा प्रकारे घडवून आणायचं याची आपण काळजी घ्या. पुढची मंडळी खूप हुशार आहे, आपल्यात भांडणं लावतील, आपल्यात गैरसमज पसरवतील, आपल्यात काय नाही काय आता हे करतील, कशाला बळी पडू नका, अशा प्रकारच्या विनंती करतो. आणि सुगावला जर आम्ही बोललो तसं नाही केलं तर परत मत सुद्धा मागा येणार नाही, अशा प्रकारचं अभिवचन तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला देतो. आज आपल्या गावातील आदरणीय शंकर भाऊ गायकवाड असतील, शहाजी भाऊ देवकर असतील, भाऊसाहेब देवकर, बलभीम मामा पाटील, हरिदास भालेकर, पोलीस पाटील सन्माननीय आळुंजी कांबळे, राजेंद्र देवकर, सागर सावंत, देवीदास देवकर, आमचे मार्गदर्शक सन्माननीय रमेश तात्या पाटील, आबासाहेब कडाळे, दादासाहेब कडाळे, सुरेश कांबळे, नवनाथ कांबळे, संतोष गायकवाड, आमचे ग्रामपंचायतीचे माजी सदस्य बाळासाहेबजी कांबळे, उपस्थित सगळे माझे वडीलधारी तरुण सहकारी माता भगिनी यांचं परत एकदा मनापासून आभार व्यक्त करतो. आपलं चिन्ह काय, क्रमांक ही दाबून विजय करावा अशा प्रकारचं आवाहन करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.